2 महिन्यानंतर आहे ना, जेव्हा मी घरी आले, तर तेव्हा आम्हाला काय दिसलं, की आमच्या रूममध्ये ना अशी एनर्जी नाही का आपल्याला असं फील होतं ना, की खूप सॅड वाटतंय. त्याच दिवसापासून इतकी बॅड एनर्जी मला फील व्हायला लागली. आणि एक इन्स्टिंक्ट येतं आपल्याला, की काहीतरी चुकतंय इथे, काहीतरी गंडलंय इथे, नक्की काहीतरी प्रॉब्लेम. तिला असं वाटायचं की कोण त्याच्या खांद्याला असं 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 हात लावून जातंय. पण जेव्हा सकाळी झोपेतून उठायचे तेव्हा म्हणजे इथे, इथे, इथे असं ते असं काळं-निळं लागलेलं असायचं. मला कसं फील व्हायचंय कोणतरी येते आणि असं फुकून जाते, असं इथनं असं नाही का झुळूक जाते वाऱ्याची.
बापरे!
गुगल वगैरे केलं की असं असं होतंय मला. तर मला असं गुगलने सांगितलं की तू झोपेत चालत असशील. आणि बाहेर जायचं ठरवलं ना मी, की जागा सोडून जायचंय मला, त्यावेळी मला जास्त दुखायला लागलं.
हं, हं.
तिथे असं सांगितलं की तिथे जी मुलगी होती राहायला, तिच्या मागे एक जिन टाईप लागला होता. त्यासाठी ती खूप त्याच्या त्रासाला कंटाळून तिने तिथे जीव दिला होता. सो ती आम्हाला सांगायला यायची की तुम्ही इथे राहू नका, ही जागा चांगली नाहीये.
हं, हं. बापरे! नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर मी लक्ष्मीकांत या पॉडकास्टचा डिरेक्टर पहिल्यांदा तुमच्यासमोर येतोय आणि आज आपल्यासोबत पुन्हा एकदा आहे आपल्या सर्वांची लाडकी Mhalsa. कशी आहेस
मस्त.
Mhalsa? ॲक्च्युली तुला बरेचसे लोक येऊन वेगवेगळे अनुभव सांगतात आणि ते तू या पॉडकास्टवरती येऊन व्यक्त होतेस, ते अनुभव आम्हाला तू सांगतेस. पण असं कधी झालंय का की तुला स्वतःला कधीतरी भूत दिसलं किंवा तुला असं भूताचा काही अनुभव स्वतःला आलाय असं काही आहे का? म्हणजे तसं असेल तर आम्हाला ते जाणून घ्यायला खूप आवडेल.
हो, नक्कीच. नक्कीच. म्हणजे भूत असं दिसलं नाहीये, बट हां, एनर्जी जाणवली आहे.
हो,
हो. तर म्हणजे घडलं काय, काही कामासाठी मी बँगलोरला गेले होते. म्हणजे माझं कसं असतं की माझं एज्युकेशन जे आहे बायोटेक, त्यानंतर फूड टेक, फूड टेक्नॉलॉजिस्टमध्ये food safety and quality management मी केलं आणि आता PhD. तर या सगळ्यामध्ये ना असं तर नाही आहे घरी बसणार एवढ्या दिवसांमध्ये, तर काहीतरी.
म्हणजे तू डॉक्टरेट कंप्लीट केलंयस?
नाही करतीये, कंप्लीट नाही केलंय.
बापरे!
तर आता या सगळ्यामध्ये काय होतं की जॉब ऑब्व्हियसली आता आमच्या फील्डमध्ये काय आहे की स्पेसिफिकली मुलींना जॉब खूप कमी आहेत, म्हणजे आहेत असं नाही का नाही आहेत, बट ग्रॅज्युएशन नंतर सॅलरी 12,000 15,000 अशीच आहे. आणि living city like Pune, Mumbai, Bangalore 12-15,000 कुठेच पुरत नाही.
बरोबर.
सो एक IVF centre मध्ये ना मी आणि माझी एक फ्रेंड आम्ही सहज एक इंटर्नशिप, क्लिनिकल रिसर्चची थोडीशी इंटर्नशिप केली आणि 2-3 कोर्सेस केले आणि आम्ही ते IVF centre आम्ही जॉईन केलं ॲज अ एक्सपिरियन्स घेण्यासाठी की चला ठीक आहे, काही वाटलं जेनेटिक्समधून आम्हाला काही सुचलं, प्रोजेक्ट एखादा करता येईल त्यावर, PhDला त्याची हेल्प होईल किंवा लाईक असंच मास्टर्स त्यामध्ये करता येईल असा आम्ही विचार केला होता.
हं, हं.
जुनी गोष्ट आहे 2022-23 22ची.
हं.
तर आम्ही बँगलोरला गेलेलो आम्ही कोर्स करायला कुरुदमध्ये.
हं.
आता काय तिथे एकतर नवीन भाषा वगैरे कळत नाही, तर आम्ही ऑनलाईन हॉस्टेल शोधले.
जस्ट डायलला कॉल करून नाही का, मला हॉस्टेल सांगा. आणि बरेच ठिकाणी इकडून तिकडून आम्ही बरीच चौकशी केली, Googleवरून, इकडून तिकडून, Facebookचे पेजेस, त्यावरून आम्ही हॉस्टेल शोधले. खूप हॉस्टेल आउट ऑफ बजेट होते, लाईक काहींची फीस 10,000, 15,000 आणि आम्हाला इंटर्नशिपला स्टायपेंड भेटणार किती आहे, राईट? 10,000 ते 12,000 आम्हाला स्टायपेंड होतं, बट एक्सपिरियन्स घ्यायचा होता, घरच्यांशी भांडून आम्हाला जायचं होतं. तर आम्हाला एक हॉस्टेल भेटल्याची हे होती, रेंट होतं ₹6,000, ठीक आहे, विथ फूड नव्हतं ते, बट ठीक आहे, that we can adjust. आणि त्यामुळे आम्ही ते हॉस्टेल तिथे बुक केलं. आणि आम्हाला म्हणजे तिथे खूप लांब होतं आमच्या लोकेशनपासून, म्हणजे कुरुदपासून ते बरंच लांब होतं, पण चालत वगैरे जायला 1-1.5 किलोमीटरपर्यंत अंतर होतं. सो आम्ही ठीक आहे निघालो आम्ही, आणि तिथे 1-1.5 किलोमीटर चालत जायचं, तिथनं बस पकडायची आणि तिथनं आमच्या लॅबला जायचं, असं आमचं पूर्ण रुटीन चालू होतं. महिना 2 महिने आमची अगदी व्यवस्थित चालू होते. बट काय झालं, 2 महिन्यानंतर आहे ना अचानक, म्हणजे जेव्हा मी घरी आले आणि घरनं मी जेव्हा वापस आले, तर तेव्हा आम्हाला काय दिसलं की आमच्या रूममध्ये ना असं खूप अशी एनर्जी नाही का, आपल्याला असं फील होतं ना की खूप सॅड वाटतंय, असं व्यवस्थित फील नाही होते.
बरोबर.
आणि माझं कसं आहे की मी स्वामींची सेवेकरी आहे खूप आधीपासून, म्हणजे आत्ता लोकं स्वामी स्वामी करत असं नाही की आम्ही 2004-5 पासून, म्हणजे 3 वर्षाचे होते तेव्हापासून आम्ही स्वामींच्या मंदिरात जाणं, आजीसोबत जाणं, मम्मीसोबत जाणं, सो ते मला खूप वेड आहे. तर माझ्याकडे ना कायम स्वामींची छोटीशी मूर्ती असते, तर ती मी आमच्या रूममध्ये ठेवली होती. आणि आता कसं मी घरी जाणार 8 दिवसासाठी, तर ती मूर्ती ठेवू कशी ना तिथे रूममध्ये, धूळ वगैरे साठेल म्हणून मी ती घेऊन गेले. आणि नेमकी येताना मी विसरून आले, घरी राहिली आणि येताना मी विसरून आले, म्हणजे पूजा वगैरे केली मी त्याची, बॅगमध्ये ठेवायची विसरले.
सोबत केलं. म्हणजे घरीच राहिली ती मूर्ती. अच्छा.
आणि म्हणजे आमच्या इकडे इथनं फ्लाईट नाही आहे म्हणजे लवकर, मग पुण्यावरूनच फ्लाईटने बँगलोरला जायला लागतं, कारण ट्रेननी घरचे प्रवास करून देत नाही, 1-2 दिवस, 1 दिवस 2 दिवस लागेल म्हणून.
बँगलोरला सर.
सो ते नाही का आपल्याला 2 तासात ते पोहोचायचं असतं, संगमनेरवरून पुण्याला यायचंय, पुण्यावरून बँगलोरला जायचंय, खूप सारं वेळ जाणार आहे. तर विसरून गेले आणि आल्यानंतर त्याच दिवसापासून इतकी बॅड एनर्जी मला फील व्हायला लागली. आणि एक इन्स्टिंक्ट येतं आपल्याला की काहीतरी चुकतंय इथे, काहीतरी गंडलं इथे, नक्की काहीतरी प्रॉब्लेम. माझी मैत्रीण खूप चिल आहे, तिला कसलाच फरक पडत नाही. बट मला जसं ते बॅड एनर्जी फील व्हायला, मी तिला सांगायचे की असं असं घडतंय, असं असं प्रॉब्लेम होतोय, तर तिला ना भास व्हायचा. मी सांगितल्यानंतर त्याच्या तिला काहीच प्रॉब्लेम नव्हता. तिला असं वाटायचं की कोण त्याच्या खांद्याला असं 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 हात लावून जात आहे, असं असं नाही का बसलोय आपण, आम्ही दोघी गप्पा मारतोय आणि कोणतरी येते तिला असं हात लावून जात आहे, मागे बघते कोणीच नाहीये.
टॅप करते.
मला कसं फील व्हायचंय कोणतरी येते ना असं फुकून जाते, असं इथनं असं नाही का झुळूक जाते वाऱ्याची, अशी एकदम काटायचा आता पण आलाय <laughs> तर असं वाऱ्याची झुळूक अशी फुकल्यासारखं नाही का असं श्वास सोडतंय वगैरे वगैरे असं व्हायचं.
बापरे! हां ना.
किंवा अचानकमध्ये नाही का कोणाच तरी मुलाचा असा <coughs> खोकल्याचा किंवा <coughs> आपण असं करतो असा आवाज यायचा, मुलाचा यायचा बरं का. आणि ह्या सगळ्यामध्ये ना मला काय वाटलं की स्वामींची मूर्ती आणली नाही, मी आधीच मनामध्ये एवढे हे केले, आधीच मी लाईक स्क्रिप्ट हॉररसाठी हां लाईक आपण लिहितो ना शॉर्ट फिल्म्स वगैरे हॉररच्या लिहितेच मी.
सबकॉन्शियस माइंडमध्ये तुझ्या होतं. हं.
तर मला असं वाटलं की <coughs> ते सगळं लिहित असल्यामुळे नाही का माझ्या मनामध्ये एक कॅरेक्टर तयार झालंय आणि होऊ शकतं असं बऱ्याचदा.
बरोबर. होऊ शकतं.
तर मी तो विचार केला, बट ठीक आहे, माझं ठीक आहे, तिला का दिसायला पाहिजे, ती तर तिचा काही संबंधच नाही आहे सगळ्यांसोबत. आणि ती असं नाही की देवभोळी नव्हती ती, असं काही नाही आहे, होती, बट एवढं नाही का नास्तिक पण नव्हती आणि अस्तिक पण नाही, असं नॉर्मल पाया वगैरे पडणार, कोणी देव वगैरेचं पाया पडणार, प्रसाद खाणार, पूजेला जाणार, पण स्वतःहून देवाचं कधी करणार नाही अशी होती.
मधल्या स्टेजमधले होते. हं, हं.
आणि त्यामुळे माझे स्वामी घरी राहिले होते. ठीक आहे, स्वामी सगळीकडे असतात मान्य आहे मला, बट एक ते असल्यानंतर जो कॉन्फिडन्स असतो ना आपल्यासोबत, तो माझ्याकडे नव्हता त्यावेळी.
हं, हं. हं, हं.
आणि त्या सगळ्या याच्यामध्ये ना असं व्हायचं हळूहळू की मी चालतीये रूममध्ये, मी धडकतीये, ठीक आहे, मला इथे बंप येतोय. तर आपल्याला बंप आल्यानंतर नाही का असं ते काळं निळं होतं समजा, ते दिसायचं.
हां.
पण जेव्हा सकाळी झोपेतून उठायचे तेव्हा म्हणजे इथे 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 असं ते असं काळं निळं लागलेलं असायचं.
बापरे!
आणि 1-2 वेळा हे झालं. तिसऱ्या दिवशी मी जागायचं ठरवलं की मला लागतंय कसं नाही का, आता बऱ्याचदा प्रश्न पडतो तिकडे ऑफिस म्हणजे लॅबमध्ये लोकांचे वेगळेच गैरसमज होणार की काय असं आहे, नाही कोणासोबत भांडण झालं काय किंवा दुसरे काहीतरी आहेत ते.
हं, हं. बरोबर. कोणासोबत भांडण झालं का? किंवा असं वाटू शकतं. ॲक्सिडेंट झाला का? वगैरे, वगैरे.
तर मग त्या सगळ्यामध्ये काय व्हायचं की इरिटेट होतं ना माणूस हळूहळू, की कोणी असं काय सारखं सारखं विचारतंय आणि धडपडे मी असून किती.
बरोबर.
तर त्यामुळे ना हळूहळू मी एक दिवशी ठरवलं की आता जागायचंच, बघूया नक्की काय प्रॉब्लेम आहे आपल्याला.
हं, हं. हं.
तर मी जागाच ठरवलं नाही, मला रात्रभर झोपले नाही, मला काहीच झालं नाही. सॅटर्डे होता, संडेला सुट्टी होती म्हणून जागा ठरवलं, मला काहीच झालं नाही. पण संडे दिवशी जेव्हा सकाळी मी झोपले, 4च्या आसपास मी झोपले आणि दुपारी 2ला मी उठले, तरी पण मला लागलेलं होतं.
बापरे!
आणि मग मला असं थोडे नाही का असं असं येतं ना की मनात काहीतरी, आता घरी सांगू शकत नाही कारण घरच्यांना तर भांडून आली आहे मी, घरचे म्हणतील ये घरी निघून, माझी इंटर्नशिप होणार नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर म्हणलं ठीक आहे चला थोडंसं आपण आपलाच रिसर्च करूया नाही का. तर मी गुगल वगैरे केलं की असं असं होतंय मला. तर मला असं गुगलने सांगितलं की तू झोपेत चालत असशील.
पण मग ते तुला फक्त असे लागलेलं दिसत होतं काळं-निळं का तुला दुखायचं पण ते म्हणजे नेमकं कसं?
नाही दुखायचं नाही, फक्त लागलेलं दिसायचं काळं निळं, दुखत काहीच नव्हतं.
अरे बापरे!
तर मग मी असा विचार केला की मी खरंच झोपेत चालत असायची नाही का, जास्त विचार करतीये, रश करतीये, प्रवास जास्त होतोय माझा नाही का, लाईक चालत जायचं, मग बसमध्ये बसायचं, त्या बसमध्ये उभं राहून जायचं, मग लॅबला जायचं, दिवसभर वेगवेगळी लोकं येतात, मग ते सगळं नाही का होत असेल म्हटलं नाही का, 8-9 तास आपण बाहेर राहतोय, प्रवासाचे 2-3 तास जात आहे, तर हेक्टिक असेल, तर मी चालत असेल म्हणलं झोपेत.
हं, हं. हं, हं. हेक्टिक पूर्ण होतं.
तर मी म्हणलं म्हणजे माझ्या फ्रेंडला म्हणलं श्रुतीला की तू जाग नाही का आजच्या दिवस आणि बघ मी झोपेत चालतीये का.
हं.
पण तिला झोप लागून गेली. आणि मी त्या दिवशी मला काहीच झालं नाही.
हं, हं.
एक दिवशी गुरुवार होता, त्या दिवशी मला काहीच झालं नाही. आणि सेकंड डेला जेव्हा म्हणजे नाही का शेवटचा दिवस आमचा याचा आठवड्यातला वीकेंड येणार होता फ्रायडे. तर म्हणलं आजचे दिवस काम करायचं, आम्ही चिल करायला आम्ही बाहेर जाणार होतो फिरायला. म्हणजे गोव्याला, बँगलोरपासून गोवा खूप जवळ आहे. म्हणलं फिरायला वगैरे जाऊया, असा काहीतरी विचार करायचा होता आम्हाला. तर शुक्रवारी रात्री मी झोपले आणि त्या दिवशी मला असं नाही का झोपल्यानंतर असं दुखायला लागलं.
हं.
जिथे जिथे लागलंय ना, जिथे जिथे बम्प्स आलेत ना, ते दुखायला लागले. आणि माहिती आहे मला आठवडाभर आधी लागलेलं पण काळं तसंच होतं आणि त्याच्यावर नवीन नवीन येत होते एकाच जागी.
बापरे! एकाच जागेवर.
म्हणजे असं असं पूर्ण असं भरून इथे आहे थोडं, मग इथे आहे, इथे आहे थोडंसं, असं माझं भरत चाललं होतं.
हात भरला होता पूर्ण. हं, हं.
आणि बाहेर जायचं ठरवलं ना मी की जागा सोडून जायचंय मला, त्यावेळी मला जास्त दुखायला लागलं.
हं, हं. हो का?
म्हणजे अगदी ते पेन करायला लागलं, ठणकायला लागलं, मला उठायची इच्छा होत नव्हती. आणि मग आता या सगळ्यामध्ये मी खूप इरिटेट झाले. माझ्या फ्रेंडला सांगितलं की नक्कीच काहीतरी इथे गडबड आहे, आपण आपल्या वॉर्डनला सांगूया की आपली रूम चेंज करूया. वॉर्डनला सांगितलं, वॉर्डन म्हणली ठीक आहे तुम्ही रूम चेंज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही अशी. सो म्हणजे चिल होती ते. सो आम्ही ठरवलं की आम्ही 202 मध्ये होतो सेकंड फ्लोअरला, तर आम्ही ठरवलं की फ्लोअरच चेंज करूयात.
हं, हं.
आम्ही 302 मध्ये जायचं ठरवलं. 302 मध्ये आम्ही गेलो आणि तिथे गेल्यानंतर 1-2 दिवस आमचे खूप नॉर्मल गेले, खूप नॉर्मल, काहीच घडलं नाही. आम्हाला वाटलं की चला ठीक आहे, this is good, आता आपण बाहेर फिरायला जाऊ शकतो. पण आता कसं 2 दिवस आमचे शिफ्टिंग करण्यात काय होतं नाही बघण्यात गेले, तर मंडे आला, तर आठवडाभर राहूया म्हटलं आणि पुन्हा फ्रायडे नाईटला किंवा सॅटर्डेला आम्ही फिरायला जाऊया. आठवड्याभरानंतर मला पुन्हा सेम गोष्टी घडायला लागल्या आणि पुन्हा फ्रायडे आला की माझं दुखायला लागायचं.
एव्हरी फ्रायडेला तुला त्रास व्हायला लागला.
हां, त्रास व्हायला लागला मला, खूप जास्त त्रास व्हायला लागला. आणि मग तिथे बालाजी मंदिर आहे, मी बालाजी मंदिरमध्ये गेले, मला खूप रडायला यायचं, खूप रडायला येत होतं मला.
हं.
म्हणजे मी ऑफिससाठी बाहेर निघाले, हां जर मी ऑफिससाठी बाहेर निघाले तर मला दुखायचं नाही, पण मी जर कुठे रूम सोडून जाणार आहे अगदी दुसऱ्या शहरात, दुसऱ्या गावात, तर मला दुखणार आहे. तर मला इतकं इरिटेट झालं तर मी लॅबमधून सुट्टी घेतली, हाफ डे घेतला आणि मी बालाजी मंदिरात गेले. आणि मला खूप रडायला येत होतं, खूप खूप जास्त रडायला येत होतं. असं होतं ना एखादा खूप इरिटेट होतं तर मला खूप रडायला येत होतं. आणि मग मी तिथे बसले होते आणि तिथे ना एक काकू आल्या, ठीक आहे, त्या काकू खूप स्वीट होत्या. मग त्यांनी मला विचारलं, त्यांची एक तर हिंदी तोडकी-मोडकी, मला पण म्हणजे त्यांची भाषा बोलता येत नाहीये.
त्यांची भाषा येत नव्हती. हं, हं.
तर मी त्यांना सांगितलं की असं असं होतं, हिंदी इंग्लिश मिक्स करून की असा असा प्रॉब्लेम होतोय.
हं, हं.
तर मी त्यांना दाखवलं, ते म्हणते अरे हे खूप असं नाही का प्रॉब्लेम आहे, मग तुम्ही असं असं दवाखान्यात जा. मी त्यांना म्हणलं मी लॅबमध्येच काम करते, तिथे आम्हाला काहीच हे झालं नाही, म्हणजे मी स्ट्रेस म्हणजे करून पाहिलं ना चेकिंग की काय घडतंय काय नाही. दवाखान्यात पण जाऊन आलेली, काहीच घडलं नव्हतं. मग त्यांना ते मला म्हणे की आपको ना थोडासा प्रॉब्लेम रहेगा आपके जगह पे, त्या डायरेक्ट बोलल्या, तो आप ना किसी अच्छे पंडित नाही म्हणल्या त्या, वेगळंच काहीतरी नाव घेतलं, हां तांत्रिक टाईप, तिकडे जाऊन या म्हणे.
बरोबर. हं. तांत्रिक किंवा गुरुजी असं काहीतरी. हं, हं.
तर असं नाही का किती नाही म्हटलं,
जनरली आता आपण सायन्सचे विद्यार्थी म्हटल्यावरती आपण भरोसा ठेवत नाही त्याच्यावर.
विश्वास ठेवत नाही पहिली गोष्ट.
बरोबर.
आणि सेकंडली म्हणजे तांत्रिक हा शब्द किती असा घाबरवणारा आहे.
एकदम घाबरवणारा किंवा असं छाछू करणारा असं काहीतरी वाटतं की तो चांगलं करण्याच्या ऐवजी वाईट काहीतरी करू शकतो आपलं, असं एक मनात येतं आपल्या.
एक्झॅक्टली. या. हां, भीती वाटते ना एक अघोरी वगैरे कोणी असलं तर.
बरोबर. हं.
तर मी त्यांना म्हणलं, "मेरे को डर लगता है." मग त्या काय म्हणल्या, की "ठीक है, आप आराम करो." मग त्यांनी मला ॲड्रेस वगैरे विचारला. काय माहीत का, खूप स्वीट होत्या त्या काकू.
हं, हं.
त्यांनी मला ॲड्रेस वगैरे विचारला. त्यांनी मला सांगितलं, की असं-असं आहे. तू माझ्या घरी ये, आपण तिथे बोलूया नाही का असं. मला आधी खूप विचार, म्हटलं ही माझा बळी-बिळी तर देणार नाही ना?
<chuckles>
<chuckles> मला स्वतःच्या घरी बोलवते. तर मी श्रुतीला सांगितलं, "श्रुती तू माझ्यासोबत चल, आपण तिकडे जाऊया.
हं, हं.
आधी नीट सिनारिओ चेक करूया काय आहे, तरच आपण पुढे प्रोसीड करूया." ती म्हणली ओके. मग आम्ही फ्रायडेला मला दुखणार होतं, तर आम्ही फ्रायडेच्या सकाळीच त्यांच्या घरी गेलो. घरी गेलो, त्या काकूंनी स्वीट होता, आम्हाला चहा वगैरे आम्ही घेतला नाही तो चहा, की काय भरोसा काहीतरी दिलं असेल म्हणून नाही का.
हां ना, घाबरूनच ऑलरेडी तू.
तर त्या म्हणल्या ठीक आहे, I know थोडासा आपको दिक्कत रहेगा, कोई प्रॉब्लेम नाही. मग त्या आल्या, त्यांनी त्यांच्या एका बहिणीला अम्मा असं काहीतरी आवाज दिला, त्या आल्या आणि त्या छान होत्या दिसायला, पण त्यांच्या गळ्यात त्या माळा ते वगैरे ते सगळं होतं.
हं. बापरे!
मग त्यांनी मला असं बसवलं, माझे असे हात पाहिले, असे पाहिले, असे पाहिले, पाय वगैरे बघितले माझे नाही का. आणि मग मला असं हे केलं, असं काहीतरी लावलं त्यांनी, चंदन टाईप्स असं काहीतरी लावलं आणि मला म्हणे राहत मिल रहा है क्या?
हं, हं.
म्हणलं हां, अच्छा लग रहा है. असं म्हणजे दुखत नव्हतंच मला.
बरोबर.
फ्रायडेला तर मला दुखत नव्हतं, फ्रायडेला रात्रीपासून मला त्रास व्हायचा, दुखत वगैरे नव्हतं. तर म्हणलं हां अच्छा लग रहा है. मला खूप हसायला येत होतं आतून नाही का, म्हणजे यांचं काय चाललंय, हां मी झोपेत चालते नाही, मला काहीतरी वेगळंच सांगताय असं.
बरोबर. वेगळं काहीतरी करतात. हं.
मग त्यांनी मला काय दिलं, त्यांनी ना मला म्हणे हे असं रुद्राक्ष पण नाही, मणी दिला मला, पंचमुखी रुद्राक्ष टाईप्स असतं ते, ते दिलं घालायला.
हं, हं.
म्हणलं चला ठीक आहे, काही नाही, गळ्यात काहीतरी असं मी ते घातलं आणि लिटरली सांगते मला काहीच झालं नाही. मी फ्रायडेला त्या दिवशी बाहेर गेलो, आम्ही फ्रायडे नाईटलाच आम्ही बाहेर गेलो, फिरून आलो. मंडेला सकाळी रूमला आलो, एकदम मस्तपैकी शांत, घडलं नाही, कुठे लागलं नाही, ते लागलेले सगळं असं पूर्ण भरून गेलं, स्किन परत नॉर्मल झाली. मग मी त्यांना म्हणलं अरे यांनी खरंच काहीतरी चांगलं केलंय, मे बी माझं माइंड फिरून आल्यामुळे पॉझिटिव्ह झालंय असं मला वाटलं, की माझ्या डोक्यात काहीतरी प्रॉब्लेम होता, मी खूप थकत होती, फिरून आले, सगळं पॉझिटिव्ह झालंय.
बरोबर. हं, हं.
आणि याने काय होतं, मी ते काढून ठेवलं ड्रायव्हरमध्ये आणि सेम सिनारिओ परत घडायला लागले.
बापरे!
मग मला म्हणजे थोडंसं मला क्लिक झालं की चला काहीतरी आहे आता, now this is a high time, we have to ask them की काय घडतंय काय नाही.
काय करता? हं.
त्यांना मी सांगितलं, मग तेव्हा ते म्हणे मेरे को तुम्हारे रूम पे आना पडेगा.
हं, हं.
मग त्या वॉर्डनची परमिशन आम्हाला घ्यायला लागली. तर मग तिला सांगितलं की ती श्रुतीची लांबची मावशी असं वगैरे करून करून आम्ही तिला आमच्या रूमवर आणलं. तर म्हणली इधर को नाही, दुसरे वाले रूम को, जिथं आम्ही आधी राहत होतो 202 मध्ये, तिथे आम्ही गेलो.
आधी राहायचे ते 200.
तिथे गेल्यानंतर तिथे असं सांगितलं की तिथे जी मुलगी होती राहायला, तिच्या मागे एक जिन टाईप लागला होता त्या मुलीच्या मागे, आणि त्यासाठी ती खूप त्याच्या त्रासाला कंटाळून तिने तिथे जीव दिला होता.
बापरे!
सो ती आम्हाला सांगायला यायची की तुम्ही इथे राहू नका.
हं, हं.
ही जागा चांगली नाहीये.
बापरे!
ती मुलगी आम्हाला सांगायला यायची, बट आणि त्यामुळे नाही का मी ते झोपेत चालणं म्हणा किंवा असं धडपडणं म्हणा, हे सगळं मी तिथे करत होते.
आता तू ही जी गोष्ट सांगत होती ना, आता मी ज्या गावात लहानचा मोठा झालो तिथे एक किराणा दुकान होतं, त्याच्या बाजूला एक पाटीलबाई राहायची. तर मी बघायचो ना, तर तिचे एकदम बारीक होती ती आणि तिच्या हातावरती आहे ना, दररोज मला असे चटके दिसायचे.
हं.
तर मग मी कुतूहलानं बघत होतो की नेमकं काय झालं. तर मला सांगायचे की तिच्या अंगात काहीतरी चुडेल का भूताचं काहीतरी गेलंय.
हं.
सो आता मला आत्ता ते रिलेट होतंय की ते चटके ती तिला कोणी तांत्रिक देत होता का, तिला ते तिच्या आता आतमध्ये जी कोणी एनर्जी होती ती देत होती का? आता मला हा प्रश्न पडलाय की आता तू हे जे सांगितलं मला ते फ्लॅशेस जात होते आता.
म्हणजे घडत काय होतं, की ती मला तर रूममधून बाहेर निघायला काढायला बघत होती, प्रवृत्त करत होती आणि त्यामुळे मी झोपेत चालत-चालत धडकत होते.
प्रवृत्त करत होती तुला ते.
बेडला धडकतीये, खुर्चीला धडकतीये, दरवाजाला धडकतीये, म्हणून मला ते बम्प्स येत होते.
बापरे! बापरे!
So this was the whole story की त्या मुलीला वाटायचं आम्ही इथे राहू नये कारण तिला त्रास झालाय.
आणि तुला कदाचित तसा त्रास झाला असता का?
त्रास होऊ शकतो म्हणून. आणि माझ्या फ्रेंडला ते फक्त असं टॅप-टॅप करायचे, पण मला नाही का असं फुकल्यासारखं व्हायचं, कोणतरी असं एक असं टच फील होतं ना.
हां ना? मग तुला असं नाही वाटलं का की आता ते सांगितलं, ती जी अम्मा होती तिने सांगितलं, तर ती तुझी जी कोणी मेली होती तिथं आत्महत्या केली किंवा मेली होती म्हणू आपण, तिच्या जो जिन तर करत नव्हता तुला ते तसं काही तुला काही जाणवलं का काही की फुंकर जो मारत होता तर जिन वगैरे नव्हता ना?
हं. हां, हं. हां.
कारण जनरली मी असं ऐकलं की जिन जे असतात ते खूप एक्सायटेड असतात ॲक्च्युली लोकांसोबत कम्युनिकेट करण्यासाठी, स्पेशली लेडीजच्या बाबतीत त्यांना जास्त आकर्षण असतं.
हां, हां, हां.
तर तसं तुला काय असं काही जाणवलं का की म्हणजे फक्त फुंकरच तुला फक्त जाणवायचं?
हां, असं फुंकर जाणवायची किंवा मग असं नाही का श्वास सोडल्यासारखा असा.
श्वासाचा.
पण हां, माणसासारखा श्वास मी सांगितलं ना, खोकायचा माणसासारखा आवाज यायचा, <clears throat> करायचा माणसाचा आवाज यायचा, मुलीचा आवाज नव्हता तिथे.
बापरे! बापरे!
आणि माझी फ्रेंड कशी ती चिल टाइप होती ना, तिला घेणं-देणंच नव्हतं.
हं. बरोबर.
देवाचं पण नाही आणि भुताचं पण नाही. त्यामुळे तिच्या नादी नाही लागला, तो माझ्या नादी लागायला लागला होता.
हां ना?
हं. बट स्वामींच्या कृपेने लवकर वाचले मी.
बापरे! बाप! खरंच खूप खतरनाक स्वतःचा अनुभव तू सांगितलास.
<chuckles>
<laughs> बापरे! सो I hope मित्रांनो तुम्हाला हा अनुभव आवडला असेल आणि तेवढाच तो खतरनाक तुम्हालाही वाटला असेल. आणि परत आपण Mhalsa तुझ्याकडनं काही चांगले अजून अनुभव ऐकून घेऊयात. तुझे काही अनुभव असतील किंवा तुला येता जाता काही बरेचसे लोकं भेटत असतात आणि तुझं पब्लिक कॉन्टॅक्टही चांगला, तुझे फॅनही खूप आहेत जे तुला मेल थ्रू किंवा कॉल करून त्यांचे अनुभव शेअर करत असतात.
हं, हं. हं, हं, हं.
आणि परत आपण अनुभव ऐकून घेऊयात. सो thank you Mhalsa आणि thank you guys.
नक्कीच.
Keep watching, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.